शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले आजचे ताजे कापसाचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. जाणून घेऊ ताजे कापसाचे बाजारभाव. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंट करा. तुम्ही कमेंट केले तर व्हिडिओमध्ये थोडा जिवंतपणा येतो, म्हणून प्रत्येकाने नक्की कमेंट करा. तुम्ही कापूस भाव दिला की ठेवलाय, सद्यस्थितीला तुम्हाला या परिस्थितीवर काय वाटते ते सुद्धा, आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असेल तर प्लीज कमेंट नक्की करा. आता भाव सांगतो. अमरावती या ठिकाणी सात हजार पन्नास, नंदुरबार सात हजार नऊशे, सावनेर सहा हजार आठशे, किनवट सहा हजार सहाशे, समुद्रपूर आठ हजार एकशे दहा, त्याच्यानंतर वडवणी सात हजार नऊशे एकोणऐंशी, अकोला सात हजार सातशे अडतीस, अकोला बोरगाव मंजू आठ हजार साठ रुपये, उमरेड सहा हजार नऊशे, देऊळगाव राजा सात हजार एकशे पासष्ट, काटोल सात हजार पन्नास, भिवापूर सहा हजार आठशे, सिंधी सेलू सात हजार दोनशे पंचेचाळीस, हिंगणघाट सात हजार तीनशे साठ रुपये, त्यानंतर वर्धा आठ हजार शंभर, पुलगाव सात हजार दोनशे, सोनपेठ आठ हजार साठ. मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा भाव आहे, त्यामुळे शेतकऱ्यामध्ये सुद्धा एक संभ्रम आहे की काही बाजार समितीचे भाव खूप जास्त वाटतात, काही ठिकाणी कमी वाटतात आणि स्थानिक व्यापारी तर त्या ठिकाणी आपल्या पद्धतीने जसा समोर परिस्थिती असेल त्यानुसार कापूस घेतात. ही सद्यस्थितीला परिस्थिती आहे. असो शेतकरी मित्रांनो, माझं काम आहे अपडेट देणं. माझी अपडेट आवडत असल्यास जाताना नक्की लाईक करा आणि आज किमान या व्हिडिओला सगळ्यांनी कमेंट करा. तुमच्याकडील परिस्थिती किंवा काही कोणी एक कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.